नमस्कार मित्रांनो, पुन्हा भेटत आहोत आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. इयत्ता 10वीचा जो टाइम टेबल आहे तो टाइम टेबल आलेला आहे आणि आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार सुद्धा आहोत. आपल्याकडे PDF आहे तर तो आपण पाहून घेऊया. तर पहिला जो पेपर असणार आहे 20 फेब्रुवारी 2026ला पेपर असणार आहे फर्स्ट लँग्वेज मराठीचा. टायमिंग असणार आहे 11 ते 2. वहीवर लिहून घ्या. पुढे पेपर असणार आहे मराठी माध्यमचा डायरेक्ट 27 तारखेला, फ्रायडे 27 फेब्रुवारी 2026. फर्स्ट लँग्वेज आणि थर्ड लँग्वेज म्हणजेच इंग्रजीचा पेपर असणार आहे 11 ते 2 टायमिंग असणार आहे. पुढे आपण पाहूया 4 मार्च 2026 कसला पेपर असणार आहे तर हिंदीचा आणि टायमिंग असणार आहे 11 ते 2 आणि हिंदी संयुक्तचा त्याच दिवशी पेपर असणार आहे आणि टायमिंग असणार आहे 11 ते 1. पुढे पेपर असणार आहे 6 मार्च 2026, 6 तारखेला पेपर असणार आहे गणित भाग 1 बीजगणितचा पेपर असणार आहे अल्जेब्रा. त्यानंतर पुढे 9 तारखेला पेपर असणार आहे 9 मार्च 2026 गणित भाग 2 भूमितीचा पेपर असणार आहे. टायमिंग असणार आहे 11 ते 1, 40 मार्काचे पेपर असतात म्हणून 11 ते 1. पुढे 11 तारखेला पेपर असणार आहे तो म्हणजेच विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 1 आणि जो दुसरा जो पेपर असणार आहे विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 2चा तो 13 तारखेला होणार आहे, 13 मार्च 2026. टायमिंग असणार आहे 11 ते 1. पुढचा पेपर असणार आहे 16 तारखेला सामाजिक शास्त्र पेपर 1 म्हणजेच इतिहास व राज्यशास्त्र, टाइम असणार आहे 11 ते 1. त्यानंतर 2 दिवस सोडून 18 तारखेला पेपर असणार आहे 18 मार्च 2026 सामाजिक शास्त्रे पेपर 2 म्हणजेच भूगोलाचा पेपर असणार आहे, टायमिंग असणार आहे 11 ते. अशा प्रकारे हा टाइम टेबल होता. टाइम टेबल आपण पाहून घेतलेला आहे. विद्यार्थ्यांना व्हिडिओ नक्कीच आवडला असेल, विद्यार्थ्यांनी व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि असेच प्रकारचे नोट्स आणि व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून अपलोड होत राहील. आणि आपण पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.